नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्षपदी विकेश पानघाटे यांची निवड करण्यात आली असून तसे नियुक्तीपत्र विकेश पानघाटे यांना प्राप्त झाले आहे. विकेश पानघाटे हे विद्यार्थी दशेपासूनच काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ असून त्यांना तालुका ब्लॉक अध्यक्षपद मिळाल्याने एक सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळाल्याची चर्चा सध्या परिसरात सुरू आहे. मागील चोवीस वर्षापासून विकेश पानघाटे काँग्रेस पक्षाशी जोडून आहे. त्यांचं जन्मगाव सैदाबाद असून इंग्रजी साहित्यात त्यांनी पदवी प्राप्त केली आहे. शेती आणि व्यवसाय हे त्यांचे उपजीविकेचे साधन आहे. दोन दोन हजार दोन ते दोन हजार सहा या कालावधीत ते एन एस आयचे अध्यक्ष होते. त्यानंतर युवक काँग्रेस अध्यक्ष, चंद्रपूर लोकसभा युवक काँग्रेस महासचिव, वणी तालुका काँग्रेस ओबीसी सेल अध्यक्ष अशी विविध पदे त्यांनी भूषविली आहे. त्यांच्या कामाची पावती त्यांना पक्षाने दिली असून त्यांच्या निवडीने काँग्रेस पक्षात नवचिन्ह निर्माण झाले आहे.